नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुकाने आपलं स्वागत करत आहे. आजच्या हवामानात थोडासा फरक झालेला आहे. त्याच्या अगोदर एक तुम्हाला एक माहिती सांगतो की निसर्गाने एक वरदान दिलेलं आहे प्रत्येक झाडाला. हे झाड आता तुम्हाला समोर दिसते. हे झाडाचा जर अभ्यास करायला गेला, आता हे रातराणी झाड आहे, पण ह्याचा जर तुम्ही अभ्यास करायला गेला तर हे ह्याचा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे, पूर्ण अभ्यासाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. का तर ह्या व्हिडिओमध्ये आता म्हणजे सांगता येणार नाही काय आहे त्याचं वैशिष्ट्य. पण हे झाड पाऊस म्हणजे पाऊस येणाराचा अंदाज हे कसा दाखवतो त्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही हे चॅनलला सबस्क्राईब करून ह्या बघू शकता व्हिडिओ. तर आजची परिस्थिती आणि येणाऱ्या पुढच्या एक दोन चार दिवसाची परिस्थिती पाहूया. आज पावसाचं वातावरण बनलेलं आहे ते उत्तर भागात, मध्य भारताच्या छत्तीसगड ह्या साईडला बनलेलं थोडंसं आहे आणि इकडे दक्षिण भागात हलक्या अशा पावसाचे सरी येण्यासारखे ढग आता निर्माण होत आहेत. आणि मग अरबी सम बंगालच्या उपसागरामध्ये ढगांची दाटीसुद्धा हळूहळू वाढत जाताना दिसत आहे. हवेच्या चक्राकार स्थिती अंतर्गत भागात असल्यामुळे ही ढगांचं प्रमाण व स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याची शक्यता वाढत चाललेली आहे. असंच जर हे राहिलं म्हणजे वातावरण तर बरेच दिवस पावसाचा पावसाळी वातावरण राहण्याची शक्यतासुद्धा आहे. इकडे बंगालच्या अरबी समुद्राच्या साईडला एक कमी दाबाचं चक्र झालेलं होतं, ते आता संपलेलं आहे, त्यामुळे त्याचा काही धोका राहिलेला नाही. पण त्यातूनच एक कमी दाबाचं पट्टा आपल्या द्रोणी हवेची द्रोणी स्थितीचा पट्टा कर्नाटक, महाराष्ट्र, तिकडे मध्य प्रदेश ह्या साईडला विस्तारित झालेला आहे किनारपट्टी साईडनं. त्यामुळे पावसाच्या म्हणजे ढगांची प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि उत्तर भागातून झाशी, कानपूर ह्या साईडला पावसाचे ढग बऱ्यापैकी चांगले जमताना दिसत आहेत. आणि इकडे जळगाव, नाशिक, संभाजीनगर, अकोला ह्या साईडलासुद्धा पावसाचे ढग जमताना दिसत आहेत. हलक्या ज्या पावसाचे ढग आहेत तेवढे का पावसाचे म्हणजे प्रमाण त्याच्यात पाण्याचं प्रमाण, बाष्पाचं प्रमाण कमी दिसते. इकडं सांगली, गोवा, हुबळी ह्या साईडलासुद्धा किनारपट्टी साईडला कर्नाटक, महाराष्ट्राचे सुद्धा बऱ्यापैकी पावसाचे ढग आहे. दक्षिण भारतात किनारपट्टी साईडला अरबी समुद्राच्या तरी तिथं पण पावसाचे ढग बऱ्यापैकी चांगले आहेत, म्हणजे एखादा दुसरा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता तिथं आहे. इकडं बंगालच्या उपसागरामध्ये ते पावसाचे ढग निर्माण होत आहेत. त्याचाही परिणाम म्हणजे बाष्पयुक्त व ढगे आपल्या भूभागावरती येण्याची शक्यता आहे. हुबळी, बळ्ळारी ह्याला हलका असा पाऊस व बंगळूर, बेंगालूर ह्या साईडलासुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यतासुद्धा वाटत आहे. सांच्यापरच्या सुमारास म्हणजे सातच्या सुमाराससुद्धा सांगली, सोलापूर या भागातनी पावसाची शक्यता वाटत आहे. आता तीनला जर वाटतेच आहे, पण सात आठ वाजूपर्यंत पावसाची शक्यता या भागातून राहणार आहे. इकडं महाराष्ट्रात पाहायला गेलं तर वडूज, विटा, पंढरपूरच्या पश्चिम भाग, जत वगैरे जे आहे त्या भागातसुद्धा बऱ्यापैकी पावसाचा जोर वाटत आहे. सांगली धरून रबकबी, बेनट्टी, गोकाक, बागलकोट, निपाणी, बेळगाव ही जी आहेत ह्या साईडलासुद्धा पावसाची ढग येणार येताना दिसत आहेत. इकडे संभाजीनगरला सुद्धा पावसाचा एखादा ढग येऊन पाऊस पडण्याची शक्यता दाट वाटत आहे. नगरला, अहमदनगरला सुद्धा एक तुरळक पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. इतर जरी किनारपट्टी साईडला दक्षिण भागात जर पाऊस चांगलाच आहे, दक्षिण भारतात मंगळूर धरून खाली दक्षिण भारतात बऱ्यापैकी चांगलाच पाऊस आहे. आणि आठ नंतर पाहायला गेलं तर संध्याकाळी तर सांगली, इकडं गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सोलापूर ह्या साईडलासुद्धा पावसाचे ढग निर्माण होताना दिसते. हलकासा पाऊस पडला पडला नाही नाही पण पावसाचे ढगसुद्धा निर्माण निर्माण होणार आहेत. भोपाल, इंदोरलासुद्धा, जबलपूरला पावसाचे ढग आहेत. एकंदरीत काय अवकाळी पावसाचा जोर जो वाढतो आहे तो कोटा, नागपूर, जालना, कोरबा या परिसरात, झाशी, इंदोर या परिसरात उत्तर भागातसुद्धा पावसाची अवकाळी पाऊस वाढताना दिसत आहे. इकडे बेळगाव, कोल्हापूर, सांगली ह्या साईडलासुद्धा पावसाचे ढग निर्मिती होणार आहे, म्हणजे अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण भागात तर चांगल्या बऱ्यापैकी अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. जरा झूम करून पाहायला गेलं तर नाशिक, संभाजीनगर, इकडे सातारा, जळगाव, अकोला, सोलापूर ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल असं दिसत आहे. आणि इकडे गोवा, कोल्हापूर, हुबळी, बेळगाव, बळ्ळारी ह्या साईडला आणि त्याच्या दक्षिण भाग ति तिकडून जे दक्षिण भारतात पूर्णपणे पावसाचा जोर कायम आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर उत्तर भागातसुद्धा बऱ्यापैकी झाशी, कोटा ह्या साईडलासुद्धा, भोपाल वगैरे आहे त्या इंदोर, भोपाल ह्या साईडलासुद्धा पावसाचा जोर म्हणजे पश्चिमी आवर्तनामुळं तो जोर तिथं सक्रिय होत आहे आणि त्याचाही परिणाम आपल्या ताप पडणाऱ्या भूभागावरती तापमान वाढ वाढत जाते, त्याचाही परिणाम त्याच्यामुळे होत आहे.
उत्तर भागातसुद्धा झाशी प धरून उत्तर भागातसुद्धा पावसाचं वातावरण चांगला बऱ्यापैकी वाटत आहे. इथून पाच दिवसाची परिस्थिती पाहायला गेली तर जैशी ती परिस्थिती आहे असाच पाऊस बऱ्यापैकी म्हणजे एकंदरीत थोडासा प्रमाणात पावसाची ढग किंवा अवकाळी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तसेच उत्तर भागातसुद्धा बऱ्यापैकी जोर वाटतो आहे. दहा दिवसाचा दहा दिवसापर्यंत एखादा पश्चिमी आवर्तन उत्तर भागात येईल आणि उत्तर भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढत जाण्याची शक्यता वाटत आहे. इकडे दक्षिण भागातसुद्धा दहा दिवसापर्यंत पावसाचा जोर राहणार आहे आणि पावसाचा जोर ते पश्चिमी आवर्तन परत इकडं समुद्रातून ते होणारे कमी दाबाचं क्षेत्र त्याच्यामुळे पावसाचा जोर वाट वाढत जाणार जाणार आहे आणि ते असं बघायला तरी थोडा दिवस राहणार जोर.